नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अंडा करीची रेसिपी बघूया. चला मग वेळ न घालता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर एक मी मोठा कांदा भाजून घेते. त्यानंतर पॅनवर आपण त्याला थोडं तेल घालून छान त्याला आपण परतून घेऊया. याने भाजी अगदी छान चव येते. त्यानंतर त्यामध्ये आपण एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा बारा लसूण पाकळी ती आपण त्यामध्ये टाकून त्यालाही छान आपण परतून घेऊया. अर्धी वाटी खोबऱ्याची तीही किसून घेतली होती, तेही आपण टाकून छान पूर्ण मसाला मिक्स करून छान त्याला परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. मी कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत, त्याच्याने मसाला अगदी छान चव मसाल्याला येते. मसाला गार झाला की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला थोडा फिरून त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा टमाटा तोही टाकून छान आपण आता मिक्सरला बारीक वाटण करून गॅसवर कढई ठेवून आपण एक मोठा चमचा तेल घालून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण मसाला तयार केलेला तो टाकूया. मसाला छान परतवला गेला की त्यामध्ये अर्धा चमचा तिखट आणि चिमूटभर हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि मी एक चमचा चिकन मसाला घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला टाकू शकता. अगदी मी साधी आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला मी रेसिपी दाखवत आहे. गावाकडे मिळते त्या पद्धतीने आपण मसाला अंडा करी ही तयार करत आहोत, अगदी कमीत कमी वेळामध्ये. मी अंडा करीची शॉर्ट रीलही टाकली आहे, ती तुम्ही जाऊन शॉर्ट रेसिपीमध्ये बघू शकतात. आता त्यामध्ये थोडं आपण कोमट पाणी घालूया. थोडे थोडे करून पाणी घालायचं म्हणजे मसाल्याला छान अशी तरी येते. पुन्हा आपण त्यामध्ये पाणी घालूया. तुम्हाला पातळ या घट्ट रसा ठेवायचा असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. स्किप न करता माझा पूर्ण व्हिडिओ बघत चला आणि नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईबही करा. आता आपण छान त्याला पुन्हा मिक्स करूया. छान असं तेल सुटलं त्याला आणि अजून गरम पाणी आपण घालूया. बघा किती छान त्याला तरी सुटली. कमीत कमी यामध्ये मी दोन ग्लास पाणी एवढं वापरलेलं आहे आणि छान त्याला आता आपण दोन मिनटासाठी उकळ काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. माझी यूट्यूब फॅमिली मला खूप सपोर्ट करत आहे आणि यापुढेही करत राहा. आणि माझा लाँग व्हिडिओ हा मी दोन ते चारच्या दरम्यान अपलोड करेल आणि शॉर्ट हा सात सातच्या दरम्यान मी अपलोड करणार.
मी गॅसवर अगोदरच अंडी उकळायला ठेवली होती, ती मी प्रोसिजर काही दाखवली नाही. मी आठ अंडी अशी उकळलेली आहेत आणि वरचं त्याचं कवर मी काढून घेतलं या पद्धतीने. आणि आपण काटेरी चमच्याच्या सहाय्याने त्याला आपण असे होल पाडून घेऊ, जेणेकरून त्यामध्ये छान असा मसाला जाईल आणि छान अशी अंडा करी आपली चव देईल. सर्व अंडे आपण असं एक एक करून रस्स्यामध्ये टाकून देऊया. झाली ना आपली गावाकडे बनते त्या पद्धतीने अंडा करी तयार. अगदी छान तर्री सुटली त्याला. सर्व अंडे आपण त्यामध्ये टाकून घेतले आणि छान त्याला असं मिक्स करूया. तुम्हाला अंडा करी कशी वाटली ही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी नवीन रेसिपी बघत राहा.